नमस्कार मित्रांनो, नारी शक्ती दूत ॲपमध्ये ज्यांनी ज्यांनी आपले ऑनलाईन ॲप्लिकेशन जे हे सक्सेसफुली सबमिट केले आहेत त्या खूप साऱ्या लोकांना खूप सारे अडचणी आलेल्या आहेत. ॲप्लिकेशन सबमिट झाल्यानंतर बी खूप साऱ्या लोकांना ओ टी पी आले नव्हते, त्यांचे मोबाईल व्हेरिफिकेशन झाले नव्हते. त्याचप्रमाणे काहींचे गडबडीमध्ये नावामध्ये मिस्टेक झाले होते, नाव चुकीचे, स्पेलिंग मिस्टेक झाले होते, ॲड्रेसमध्ये मिस्टेक झाले होते, डॉक्युमेंट चुकीचे अपलोड झाले होते. तर आज सकाळी एक ॲपमध्ये नवीन अपडेट आलेला आहे. तुम्ही जर अजून आपला ॲप अपडेट केला नसेल तर प्रत्येकाने आपल्या मोबाईलमध्ये नारी शक्ती दूत हा ॲप अपडेट करून घ्या. अपडेट केल्यानंतर तुमचे जे अर्ज अर्ज संबंधित जे माहिती आहे त्यामध्ये कॉलममध्ये जावा, त्या तुम्हाला जेवढे अर्ज भरलेले आहेत तुम्ही ते तुम्हाला तिथं पाहायला भेटतील. त्या अर्जमध्ये तुम्ही क्लिक करा. जर मोबाईल व्हेरिफिकेशन राहिले असेल तर mobile verification O T P टाकून मोबाईल व्हेरिफिकेशन करून घ्या. नंतर काय तुमचं जर अर्जमध्ये काही ते बदल करायचा असेल तर पूर्णपणे अर्ज तुम्ही Edit पण करू शकता. अपडेट केल्याशिवाय तुम्हाला हा ऑप्शन भेटणार नाही. सर्वप्रथम तुम्ही तुमचा ॲप जो आहे नारी शक्ती तो अपडेट करून घ्या. सर्वात जास्त हा व्हिडिओ शेअर करा, सर्वांना ही माहिती कळून द्या, तुमच्या रिलेटिव्हमध्ये, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये सर्वात जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ज्यांनी कोणाचा फॉर्म भरण्यामध्ये चुकी झाली आहे त्यांना हा व्हिडिओ पाठवा की ॲप अपडेट करून तुम्ही व्हिडिओ हे ॲप अपडेट करून तुम्ही जो फॉर्म आहे Edit करू शकता, बाकी सर्व कामे करू शकता, डॉक्युमेंट पण चुकले असेल तर अपलोड करू शकता. तर व्हिडिओ आपण इथेच थांबूया. छोटीशी इन्फॉर्मेशन होती दोस्तो, सॉरी छोटीशी इन्फॉर्मेशन होती लोक मित्रांनो, तर सर्वांनी ह्याबद्दल सर्वांना माहिती देण्याचे प्रयत्न करा. तर आज इथंच थांबूया, उद्या भेटूया एक नवीन टॉपिकवर एक नवीन व्हिडिओ घेऊन. आज इथेच थांबूया.